औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवली आहे. वाढत्या वादामुळे पुरातत्व विभागानं खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळतंय. आठवडाभरापासून खुलताबादमध्ये कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. औरंगजेबाच्या कबरीपर्यंत कोणत्याही बाजूने कुणीही घुसू नये यासाठी आता प्रशासनानं आणि पुरातत्व विभागानं कबरीच्या मागच्या बाजूच्या मागे लोखंडी अँगलला उंच लोखंडी पत्रे मारण्यात आलेत. मागच्या बाजूने भिंतीवरून कबरीपर्यंत कुणीही पोहोचू नये यासाठी प्रशासनानं खबरदारी घेतली आहे. आठवडाभरापासून खुलताबाद येथील औरंगजेबाच्या कबरीच्या परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. खुलताबाद शहरातील सगळ्याच रस्त्यांवर नाकाबंदी करण्यात आली आहे. प्रत्येकाला तपासून चौकशी करूनच आत सोडलं जात आहे. त्यामुळे पुढे जाऊन कबरीची सुरक्षा अधिक वाढवण्यात आली आहे. आता कबरीच्या पाठीमागील संरक्षण भिंतीवरून आत कुणीही जाऊ नये यासाठी खबरदारी घेण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, आता औरंगजेबाच्या कबरीपर्यंत कुणीही जाऊ नये या पार्श्वभूमीवर आता पुरातत्व विभाग आणि पोलीस प्रशासन खबरदारी घेतल्यात असल्याचं पाहायला मिळतंय का? अधिक माहिती.
नक्कीच अंकिता, जर पाहिलं आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी खुलताबाद या ठिकाणी असणारा औरंगजेबाची कबर जी आहे, औरंगजेबाची कबर उखळून फेका असा इशारा जो आहे तो हिंदुत्ववादी संघटनेने दिला होता आणि त्यानंतर संपूर्ण राजकारण असेल किंवा वातावरण जे आहे ते आपल्याला तापल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुरातन विभाग आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासन जे आहे ते त्या खुलताबाद या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळत होतं. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील मागील 8 दिवसापासून खुलताबाद या ठिकाणी औरंगजेबाच्या कबरीपाशी वाढवल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आज पाहिलं तर पुरातत्व विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने औरंगजेबाच्या कबरीला जे आहे ते आता पत्र्याचं सीड जे आहे त्या आजूबाजूला मारण्यात आलं आहे. त्या ठिकाणी औरंगजेबचे कबर जे आहे ते आता कुठेतरी सुरक्षित करण्याचा प्रयत्न जो आहे तो आता पुरातत्व विभाग करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण औरंगजेबाची कबर उखडून फेका असा इशारा जो हिंदुत्ववादी संघटनेने दिला, त्यामुळे राजकारण आणि वातावरण दोन्ही तापल्याचं पाहायला मिळालं. विरोधक आणि सत्ताधारी दोन्ही टीका करताना त्यावरती पाहायला मिळालं. मात्र या कबरीला धक्का लागू नये यासाठी आता प्रशासन जे आहे ते सज्ज झाल्याचं पाहायला मिळालं. अंकिता,
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता पुरातत्व विभाग आणि पोलीस प्रशासनाकडून या कबरी संदर्भात आता आणखी सुरक्षितता वाढवल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.